Hello to all of you, welcome to Rudra's Collection and इन्स्टाला आपलं पेज आहे Siya Bhavsar कलेक्शन. 1 जानेवारीपासून तुम्ही ज्या रीलची वेट करत होता, तुम्ही ती रील बघूनच या यूट्यूब ब्लॉगला येणार आहे. सो त्या रीलची डिटेल मी नंतर देते, कारण तो विषय काय आता एवढा महत्त्वाचा राहिला नाही आहे. आत्ता जेवढा इम्पॉर्टंट विषय आहे तो आपल्यासाठी आपल्या शॉप रिलेटेड. सो 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या दिवशी आपण आपल्या शॉपची ओपनिंग ठेवली आहे आणि मी सर्वांना फक्त एवढंच सांगेल, त्या दिवशी 3 लकी ड्रॉ आपण काढणार आहे. ते म्हणजे 3 मोठे लकी ड्रॉ. माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी एवढे मोठे गिफ्ट कोणाला देणार आहे आणि ते सर्व तुमच्याचमुळे पॉसिबल झालं आहे, कारण हे गिफ्ट देण्याची कॅपॅसिटी पण तुमच्या सपोर्टमुळेच आली आहे. आणि जो तुम्ही 2020 पासून मला जो सपोर्ट केला आणि स्पेशली मुंबईमध्ये आल्यावर जो तुम्ही मला सपोर्ट केला आहे त्याच्यासाठी thank you so much. मनापासून मी खूप आभारी आहे. त्याच्याशिवाय हे सर्व शक्य झालं नसतं. ते बोलतात ना, पहिल्यापासून वारसामध्ये म्हणजे एक फॅमिली बॅकग्राऊंड किंवा तुमच्या मुळापासून आजी आजोबापासून मला फक्त माझ्या वडिलांचा सपोर्ट मिळाला आहे. जेवढा पैसा होता त्यांनी तो ऑलरेडी माझ्यावर खर्च केला होता. सो नंतर मला देण्यासाठी त्यांच्या सपोर्ट व्यतिरिक्त त्यांच्याजवळ काहीच नव्हतं आणि त्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत आली आहे. सो मारुती पॅराडाईजला आपलं एक शॉप आहे Siya Bhavsar कलेक्शन, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, ते तसंच असणार आहे. ही आपली जी ओपनिंग 8 मार्चची असणार आहे ही शाखा नंबर 2 Siya Bhavsar कलेक्शनची. तिकडे तुम्हाला सर्व कुर्ती, ड्रेसेस, तुमचं पूर्ण अनारकलीचं कलेक्शन बघायला मिळेल. आणि या साईडला इथे तुम्हाला सर्व साडी, पैठणी, टिश्यू, त्याच्यात सर्व काही लग्नाचा बस्ता असेल, ऑल ओव्हर जेवढा असेल, होलसेल असेल, मला जेवढं करता येणार आहे भरपूर प्लॅनिंगचं पण मी इथे अजून ब्लॉगला सांगणार नाही आहे, पण तुम्हाला एवढं सांगेल, या 4 शॉपमध्ये आल्यावर तुम्ही सॅटिस्फाईड होल. तुम्हाला पूर्ण कलेक्शन, इवन ज्यांना बस्ता करायचा आहे, लग्नाची शॉपिंग करायची, तिकडे मी ते प्रोव्हाइड करू शकत नव्हती, ते सर्व इकडे होणार आहे. आणि येस, कॉस्मॅटिकचा एक वेगळा सेक्शन. आता हे 4 सेक्शन आपण बनवले. एक सेक्शन तुम्हाला कॉस्मॅटिक, एक सेक्शन हे बाकी पूर्ण तुम्हाला साडी, आणि तुम्हाला स्टाफ सुद्धा इथे पूर्ण प्रॉपर साड्या पूर्ण जेवढं कलेक्शन आहे तेवढं दाखवेल. सो माझे जेवढे फॉलोअर्स आहे आणि स्पेशली 2020 पासून ज्यांनी मला सपोर्ट केला आहे, मी त्यांना एवढंच सांगेल, भलेही तुम्ही माझ्या पहिल्या शॉपच्या ओपनिंगला, मी दरवर्षी आपला रेकॉर्ड आहे, मी मुंबईत आल्यापासून 2 महिन्यामध्येच पहिलं शॉप, एका वर्षामध्ये दुसऱ्या वर्षी लगेच आपण मारुती पॅराडाईजचे 2 शॉप घेतले आणि आता हे तिसरं वर्ष जे संपलंय हे आपण 4 शॉप 2 महिन्यापासून याचं काम सुरू आहे. सो आता हे एंडिंगला आलंय आणि 8 मार्च आपण ही डेट फायनल केली आहे. सो जो पण माझा क्राऊड आहे, तुमचे रिलेटिव्ह, तुमचे फ्रेंड सर्कल असतील, मी फक्त एवढंच सांगेल, ही ओपनिंग मिस करू नका. ह्या ओपनिंगला नियर अबाउट तुम्हाला 30 ते 40 लकी ड्रॉ बघायला मिळतील, 3 स्पेशल लकी ड्रॉ बघायला मिळतील आणि आलेल्या प्रत्येक कस्टमरला Siya Bhavsar कलेक्शनकडून जागतिक महिला दिनानिमित्त रिटर्न गिफ्ट प्रत्येकाला असणार आहे. सो आत्तापासून 8 मार्चचे सर्व कार्यक्रम जे पण असेल ते रद्द करा आणि आपली ओपनिंग बिलकुल मिस करू नका. आणि हे जेवढं आहे हे सर्व फक्त तुमच्याचमुळे पॉसिबल झालंय, म्हणून पहिले कोणासोबत शेअर न करता हा ब्लॉग हे सर्व जे आहे तुमच्यासाठी शेअर करते. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट या सर्व गोष्टीमध्ये काय माहिती का, लोक आधी लोन घेतात आणि then business करतात. आपण शून्यातून सुरुवात केली आहे आणि हे जेवढं आपण उभारलंय याच्यासाठी ना आपण कोणाकडून पैसे मागितले ना आपण कोणतं लोन घेतलंय. ही सर्व जी सेव्हिंग एक एक रुपया असं समजा, एक एक रुपया समजा, ही सर्व सेव्हिंग करून हा जेवढा आपण 3-4 वर्षापासून जे करतोय ही सर्व सेव्हिंग आपण सर्व इथे लावली आहे आणि खूप मोठ्या स्टेप आपण आता उचलली आहे. सो सर्वांनी त्या ओपनिंगला यायचंय. खूप जास्ती हॅपी मी तुम्हाला सांगताना आहे. सो कोणीही ती ओपनिंग मिस करायची नाही. आता त्याच्यानंतर ती रील की जी रील तुम्ही ऐकणार आहे, सासूबाई घेतले बरं का एक, सॉरी एक सासूबाई घेतले बरं का 1 2 3 4, तर ती रील याच्यासाठी आहे. माझ्या सासूबाईची, सॉरी ते एक सासूबाईची खूप जास्त इच्छा होती की तिच्या मुलाने 0, मग शून्यातून 1, एकातून 2, दोनातून 3 आणि तीनाचे 4 करावे. त्याने ते तर केले नाही, जेवढं काही केलं होतं ते परत 0 केलं. पण माझ्या एक सासूबाईची ती विश मी कंप्लीट केली आहे. शून्यातून 1, एकातून 2, दोनातून 4 आणि आता हे चारातून हे एवढे मी केले. सो I hope माझी एक सासूबाई आणि माझं एक सासरवाडी काही का होईना मनातून थोडे तर खुश होतील, कारण ज्या स्टेपला त्यांनी मला आणून सोडली होती तिथून परत वर येणं म्हणजे शक्य नव्हतं, कारण मेंटली मी एवढी डिस्टर्ब होती. पण असं बघायला गेलं तर थोडंफार क्रेडिट मी त्यांना देणारच आहे, कारण त्यांनी जर ती वेळ आली नसती, त्यांनी ती काय बोलतात ना फुकटमध्ये डिवोर्स मी देऊन दिला होता, मग हातात काहीच नव्हतं, फक्त जे होतं ते आई वडील होते आणि त्याच्याचमुळे मी इथपर्यंत आली आहे. आणि खरं सांगेल, काही असं मजा वाटत नाही स्वतःची पर्सनल लाईफ चव्हाट्यावर आणायला किंवा लोकांना दाखवायला किंवा एक्स सासूबाई एक्स त्यांची नावं घ्यायला काही हाऊस नाही आहे मला. पण कसं आहे, तो जो त्रास झालाय तो कुठे तर निघेल, तो इथे निघणार आहे. आणि तो त्रास कमी नव्हता, तो छोटा नव्हता. मी फक्त एवढाच सांगेल की त्यांनी जे केलंय किंवा हा डिवोर्स जो झालाय याच्यामुळे सर्वात जास्ती नुकसान फक्त कबीरचं झालंय, म्हणजे माझ्या मुलाचं, बाकी कोणाचंच झालं नाही. आज जी कबीरची मेडिकल कंडिशन आहे ती फक्त त्या लोकांमुळे. त्यावेळेस जर मी ओरडून ओरडून त्यांना सांगत होती की नको डिवोर्स घेऊ, नको असं करू, त्यावेळेस जर त्याने एका शब्दाने माझं ऐकलं असतं तर कबीरची ही हालत झालीच नसती. 6 महिन्याचा असतानाच मी जेव्हा रिटर्न जर सासरी गेली असती तर तो आज नॉर्मल पोरांसारखा असता. म्हणून मी ना ते विसरणार आहे, ना मी त्या लोकांना कोणाला विसरू देणार आहे आणि ना मी शांततेत जोपर्यंत मला आतून सॅटिस्फॅक्शन होणार नाही आणि जोपर्यंत माझा कबीर नॉर्मल पोरांसारखा स्कूलमध्ये जाणार नाही, मी त्या एकालाही शांततेत जगू देणार नाही. त्यांना असं खूप सोपं वाटलं, काय लोकांना वाटलं की असं नाहीये. त्यावेळेस ॲलिगेशन कमी लागले नाहीये. फुकटमध्ये डिवोर्स देणं म्हणजे सर्वांच्या माइंडमध्ये पहिला थॉट हा येतो की अरे हिची काही चुकी असेल, हिचं बाहेर काही असेल. ॲक्च्युली बाहेर बाहेर माझं काहीच नव्हतं. मी तर एक नॉर्मल टिपिकल हाऊसवाईफ होती. धोका तर त्याच लोकांनी दिलाय, त्यांच्या सर्व त्या इगोमुळे. आणि तेव्हा इगो वाटत होता, नंतर मला कळलं पोराचाच त्यांचा कांड होता. त्या पोराच्या कांडमुळेच त्याचा संसार झाला नाही, त्याच्याकडून संसार होत नव्हता. म्हणून माझं नुकसान आणि माझ्या नुकसानमध्ये माझ्या कबीरचं नुकसान. मी ना ते विसरणार आहे, मी ना ते कोणाला विसरू देणार आहे आणि नाव ठेवणारे नाव ठेवतीलच. पण एक सासूबाई एवढी एक गोष्ट सांगेल, त्या घरातली एक एक गोष्ट, मग ती काहीही असो, मग ती धनाची असो, मग ती कोणती पण असो, मी ह्या सर्व गोष्टी ओपन करणारे म्हणजे करणारे आणि त्या समोर येणारे म्हणजे येणारे. तुम्ही पण काही त्या तुमच्या पोराने चिटिंग केली आहे ते तर बाजूला जाऊ द्या, तुम्ही पण काही कमी त्रास दिलेला नाहीये. ते कसं आहे, एका 24 वर्षाच्या पोरीपासून 50 वर्षाच्या बाईची अपेक्षा तुम्ही ठेवली ना, तुम्ही मला चान्स दिला, it's okay, leave it. सर्व आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघू, पुढच्या रीलमध्ये बघू. सॉरी मी बोलणार नाही. ते एवढे जे रील बनवते ना आणि तुमच्याकडे रील पोहोचणार आहे मला माहिती आहे, कारण तुमचे शुभचिंतक कमी नाही आहे आणि माझे शुभचिंतक पण कमी नाही आहे. रील तुमच्याकडे जाणार आहे. ते असं समजा तो कबीरचा जो तडतडा होता ना त्यावेळेस, तो तुम्हाला सर्वांना भोगावा लागणार आहे आणि कर्मा रिटर्न येतो. आणि त्यावेळेस मी शांत होती, मी रडत होती, मी 2 वर्ष घराच्या बाहेर निघाली नव्हती, घरात राहिली होती. फक्त लाज वाटत होती की लोक काय बोलतील, हिचा डिवोर्स झाला, माझे वडील आई सर्व आम्ही घरात. आता माझा वेळ संपलाय, आता नाव मी सॅटिस्फाईड आहे. अजून कबीरच्या बाबतीत नाहीये, बिझनेसच्या बाबतीत आहे. जेवढा त्रास मी सहन केला आता तो इथून पुढे तुम्ही सहन करणार आहे. आणि मी अजूनही सांगेल, मी करणार काहीच नाहीये. त्यावेळेस खरंच पैसे नव्हते म्हणून मी तुमचं काहीच वाकडं करून नाही गेलं, मला शांत राहावं लागलं होतं. पण आता एकच सांगेल, मागे सपोर्ट पण आहे, हातात पैसा पण आहे आणि मी या लेवलला गेली पण आहे की तुमचं जर रील रील कडून वाकडं तर करेल, अजून पण करू शकते इतर गोष्टीत, पण नाही करणार. ते रीलच तुमच्यासाठी काफी आहे. शिव्या द्यायच्या असतील भरपूर द्या, तुम्ही काही कमी कान केलेले नाही आहे. तुमच्या शिव्या आणि तुमचं ऐकून ऐकूनच आज इथपर्यंत आली आहे. सो हा एक छोटा ब्लॉग आपण इथे क्लोज करतो आता. म्हणजे काहींना आयडिया आली असेल की अरे ही ह्या रील टाकते का. सो हे सारे त्याचे रिझन्स आहे आणि बाकी ते मग काय झालं कसं झालं ते तुम्हाला इतर ब्लॉगला बघायला मिळेल. बट कमेंट सेक्शनमध्ये एक सांगायचं आहे, ओपनिंगला प्रत्येकाने यायचं आहे आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, रील कशी वाटली आणि आपल्या शॉपचं जे नियोजन आहे ते तुम्हाला कसं वाटलं. आणि 8 मार्चला ब्लॉगला सॉरी ओपनिंगला यायला कोणीच विसरायचं नाही आहे, कारण माझ्या या ओपनिंगमध्ये फक्त एवढंच सांगेल की तुम्ही सर्व असणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्याचमुळे मी आजपर्यंत आहे. So thank you so much. ब्लॉगमध्ये जर काही कमी जास्ती बोललं गेलं असेल, थोडी जीभ इकडे तिकडे घसरली असेल त्याच्यासाठी सॉरी, पण तो कधी कधी मनातला राग बाहेर येतो. आणि येस, कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसं लागलाय आणि फॉलो करा आणि जेवढं जास्ती शेअर करत असेल तेवढं जास्ती शेअर करा. Thank you so much, thank you.